चकल्या म्हणल्या ना की सगळ्यांच्याच आवडीच्या. आणि या चकल्या बघा, मी तेलामध्ये प्रत्येक चकली अशी दाबतीये तरी सुद्धा ती पुन्हा तरंगून वर येते. जरा सुद्धा भाजणी न करता बिना भाजणीच्या, म्हणजे घरामध्ये जे भाकरीचं पीठ उपलब्ध असतं त्यापासूनच आपण या अशा इतक्या मस्त हलक्या पोकळ जरा सुद्धा तेलकट न होणाऱ्या बिना भाजणीच्या चकल्या तयार करणार आहोत. ही चकली बघा, मी हातावर चोळतीये तरी सुद्धा हाताला तेल लागलं नाहीये आणि या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की अतिशय कुरकुरीत अशी ही आपली चकली बनवून तयार झाली आहे. आणि बघा, हाताने चुरा जरी झाला तरी सुद्धा माझ्या हाताला कुठेही तेल लागलं नाहीये. अशा या संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या आणि अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणाऱ्या बिना भाजणीच्या चकल्या कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक वाटी या प्रमाणामध्ये हे जे फुटाण्याचं डाळवं असतं ते घेतलेलं आहे, किंवा जे आपल्याकडे पिवळे चणे असतात ना ते वापरले तरीही चालेल. म्हणजे फुटाणे असतात ते अखंड आहेत माझ्याकडचे, त्याचं मी साल काढून घेतलेलं आहे आणि ते एक वाटी इथे वापरलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये घालून चांगले आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहे. याचं आपल्याला छान असं पीठ करायचं आहे. हे फुटाणे असतात ते आधीच आहे ना भाजलेले असतात, त्यामुळे मी पुन्हा भाजून घेतले नाही आणि हे असं पीठ चांगलं चाळून घेतलं. आता ज्या वाटीने आपण फुटाणे घेतले होते किंवा फुटाण्याचं डाळ घेतलं असेल त्याच वाटीने आता तीन वाट्या इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे अगदी बारीक दळलेलं जे भाकरीचं पीठ असतं तेच घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि फुटाण्याच्या डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे दोन्ही एकत्र असं मिसळून घेतलं. आता ज्या वाटीने आपण डाळवं किंवा फुटाण्याची डाळ मोजलं आणि तांदळाचं पीठ मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि या पिठावर आपल्याला मोहन म्हणून घालायचं आहे. इथे आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे जे आपण मोहन घातलं यापेक्षा जास्त अजिबात घालायचं नाही, नाहीतर चकल्या तेलकट होऊ शकतात किंवा तेलामध्ये तळताना विरघळण्याची शक्यता असते. तसेच आपल्याला आधी मोहन घालून घ्यायचंय आणि मग त्यानंतरच सगळे मसाले यामध्ये घालायचे. जर आपण आधीच सगळे मसाले मिसळले असते आणि मग जर मोहन घातलं असतं ना तर मात्र आपल्या चकलीचा रंग काळपट येतो, कारण आपण सगळे मसाले घालतो आणि मग त्यावर उकळतं तेल घालतो ना, अशा वेळी ते मसाले करपले जातात आणि चकल्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते, तसेच चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. आता हे सगळं घातलेलं मोहन मी या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. एकदा का मोहन चांगलं चोळून झालं की मग मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले अर्धा चमचा मी हळद घातली. त्यानंतर या छोट्या चमच्याने दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक प्रमाण जरी तिखटाचं केलं तरीही चालेल. एक मोठा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा. हिंग मात्र आवर्जून घाला.
त्यानंतर दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि आता मग हे सगळे मसाले या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला हे उकळतं पाणी घालायचं आहे. अगदी गरम पाणी आहे. तीन वाट्या हे उकळतं पाणी मी घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला असं लगेच सगळं एकाच वेळी सगळं न घालता थोडं थोडं अंदाज घेत घेत घालायचं आहे, कारण आपलं पीठ जास्तीचं सैल व्हायला नको. तीन वाट्या तांदळाचं पीठ होतं म्हणून मी तीन वाट्या हे पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून या पिठामध्ये असं चांगलं मिसळून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवा, अगदी चांगलं कडकडीत उकळतं पाणीच यामध्ये घालायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचं. म्हणजे आतल्या उष्णतेवर छान अशी पिठाला वाफ लागते आणि पीठ आपलं वाफवून तयार होतं. आता हे पीठ बघा मस्त असं आपलं आतल्या उष्णतेवर वाफलं गेलं आहे. आता हे एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला हे पीठ सुरुवातीला जर गरज नसेल पाण्याची तर असंच चांगलं मळून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला जास्तीचं हे पीठ कोरडं वाटत असेल तर मग मात्र थोडं थोडं कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ तुम्ही चांगलं नेहमीच आपलं जसं भाकरीचं असतं तसं मळू शकता. मी थोडंसं कोमट पाण्याचा वापर इथे केलेला आहे आणि हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. इथे काय आहे ना, हे फक्त तांदळाचं पीठ आहे आणि त्याचबरोबर थोडंसं आपण डाळव्यांचं हे पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे चांगलं असं मळून घेणं फार गरजेचं आहे. जेवढं आपण चांगलं हे पीठ मळून घेऊ ना, अगदी तेवढ्याच आपल्या चकल्या चांगल्या होतात, कारण बऱ्याचदा काय होतं चकली पाडताना तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा हे असं चांगलं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो पुन्हा असा मळून घ्यायचा आहे. जेव्हा जेव्हा आपण सोऱ्यामध्ये हे पीठ घालतो त्यावेळेस चांगलं पुन्हा मळून घ्यायचं. ही जी ताटली असते त्यातली जी खरखरीत भाग असतो तो खालच्या बाजूने टाकायचा, म्हणजे काय होतं तर आपल्या चकलीला छान काटा येतो. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित या सोऱ्यामध्ये भरवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही हवेची पोकळी शिल्लक राहू द्यायची नाही. म्हणजे काय होतं तर एकसारखी चकली पडते, अजिबात मध्ये मध्ये तुटत नाही. आता बघा या अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला अगदीच चकली उचलायला कठीण वाटत असेल ना तर मग मात्र छोट्या छोट्या प्लेट्समध्ये जरी तुम्ही चकल्या पाडून घेतल्या तरीही चालेल. हे शेवटचं टोक व्यवस्थित असं चिकटवायचं. सुरुवातीचा तो टोक सुद्धा ना अगदी छोटं असं गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे मध्यभागी मोठं छिद्र राहत नाही. आणि चकलीचं शेवटचं टोक व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये अजिबात सुटत नाही. चकलीचं हे जे पीठ आहे ते आपण अगदी छान व्यवस्थित मळलं होतं, म्हणून चकल्या पाडताना अजिबात कुठेही तुटत नाहीयेत. या पद्धतीने अशा पाच सहा चकल्या पाडल्या की लगेच तेलामध्ये तळायला घालायच्या आहेत. तेल चांगलं मी कडकडीत गरम केलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर अगदीच जर कमी असेल तर मात्र तेलामध्ये ह्या चकल्या अशा सोडल्या की लगेच त्या विरघळायला लागतात. त्यामुळे कडकडीत तेल गरम करायचं आणि मग गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरती आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
तेलामध्ये चकल्या टाकल्या की बघा खूप बुडबुड येतात. थोडेसे असे हे बुडबुडे कमी झाले की मग चकल्या आपल्याला उलटवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीलाच लगेच चकल्या उलटवायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं तर त्या नरम असतात, अशा वेळी तुटण्याची सुद्धा शक्यता असते. ही चकली बघा मी प्रत्येक चकली अशी तेलामध्ये दाबतीये तरी सुद्धा ती तरंगून पुन्हा वर येते. याचाच अर्थ आपली चकली मस्त अशी हलकी आणि पोकळ तयार झालेली आहे. जरी या बिना भाजणीच्या चकल्या असतील, अगदी झटपट तयार होणाऱ्या अवघ्या अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही पटकन या चकल्या बनवून तयार करू शकता. घरामध्ये जर तांदळाचं पीठ उपलब्ध असेल ना तर झटकेपट या चकल्या तयार होतात. अदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा गौरी गणपतीसाठी तुम्ही या चकल्या आवर्जून तयार करून पहा. दोन्ही बाजूने मस्त अशा तांबूस रंगावर एकसारख्या रंगावर उलटपालट करून चकल्या तळून घ्यायच्या आणि या अशा तेलातून व्यवस्थित निथळून काढायच्या आहेत. बघा काय मस्त अशा आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता दुसरी बॅच टाकताना सुद्धा लक्षात ठेवायचं आहे तेलाचं टेम्परेचर आपल्याला गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आहे, अगदीच लहान करायचा नाही किंवा फार मोठा सुद्धा करायचा नाहीये. म्हणजे एकसारख्या रंगावर व्यवस्थित चकल्या आपल्या तळून होतात. जर तुम्ही गॅसचा आच लहान मोठा केला तर तेलाचं टेम्परेचर कमी जास्त होतं आणि मग लहान आचेवर तळलेल्या चकल्या फार तेलकट होतात किंवा मोठ्या आचेवर जर चकल्या तळल्या तर मात्र त्या आतून व्यवस्थित तळल्या जात नाही आणि मग कालांतराने चकली नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित उलटपालट करून छान तांबूस रंगावर या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये पंचेचाळीस ते पन्नास चकल्या बनवून तयार होतात. बघा या चकलीच्या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल अतिशय कुरकुरीत अशी ही आपली चकली तयार झालेली आहे. सहज तिचा हाताने चुरा होतोय आणि माझ्या हाताला जरा सुद्धा तेल लागलेलं नाहीये. इतकी ही अशी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.